वार्ड नंबर 1मधील ही आमची सामायिक विहीर, <clears throat> Pote, सटाले आणि उदगाव यांची सामायिक विहीर, त्याची गट नंबर 144ची गावचा कचराचा खूप मोठी समस्या होती. त्यासाठी ग्रामपंचायतीने आम्हाला विनंती केली होती की गावचा कचरा टाकण्यासाठी आम्हाला ही विहीर द्यावी. त्यामुळं आम्ही सामायिक विहीर आमची सहमतानं आम्ही ग्रामपंचायतीला दिली होती. ग्रामपंचायतीला काही अटी व नियमांवरती ही आम्ही विहीर त्यांना कचऱ्यासाठी दिली होती, जेणेकरून एक 5 डंपर कचरा, एक 2 डंपर मुरुम, त्यानंतर औषध फवारणी आणि पावडर फवारणी वेळेवर व्हावी या हिशोबाने दिली होती. पण गेल्या 1 व 1.5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे मुरुम किंवा फवारणी आणि औषध टाकलेलं नाही आहे. फक्त याच्यामध्ये कचरा टाकत आलेला आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे विहिरीचं पाणी वरती आलेलं आहे, आणि त्यामुळं मोठी समस्या म्हणजे इतर आजूबाजूच्या लोकांच्या बोरला पूर्णपणे काळं पाणी येत आहे आणि डासांचा प्रादुर्भाव इतका वाढलेला आहे की आरोग्य समस्या निर्माण झालेल्या आहेत. ग्रामपंचायतीकडे आम्ही वारंवार विनंती करून पाणी उपसा करून देण्यासाठी वारंवार विनंती करून विनंती अर्ज देऊनसुद्धा ग्रामपंचायतीने याच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. आणि आता मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सामायिकरित्या दिलेली विहीर आम्ही तिघंजण मिळून पुन्हा ठरवलेलं आहे की इथून पुढं ग्रामपंचायतीला ही कचरा टाकण्याची विहीर आम्ही देण्यास बंदी घालत आहोत.
मी श्रीकृष्ण सुकुमार मळिक, एक सामाजिक कार्यकर्ता आहे खोतवाडी गावचा. आम्ही वारंवार निवेदन देऊन कचरा उठाव करण्यासाठी त्यांना सांगून ग्रामपंचायतमार्फत कोणतीही कामं होत नाही आहेत. औषध फवारणी होत नाही आहे, डासांचं प्रतिबंधक हे लसी किंवा हे त्यांनी दिलेली नाही आहे. परत आरोग्य शिबिर वगैरे ह्या खोतवाडी गावाला आरोग्य वैद्यकीय अधिकारीच नसल्याकारणानं इथं डेंग्यू सदृश रुग्ण भरपूर वाढत आहेत. आज आमचे मित्र बबन खोत, बबन स्वप्नील खोत यांनी ह्या गटरी संदर्भात ग्रामसेवकाला विचारणा केल्या असता त्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्ही त्यांना गावसभेच्या ठरावामध्ये हे पाणी काढून घ्यायचं आणि कचरा काढून मुरुम टाकून तिथं औषध फवारणी करून देतो असं ऑगस्ट महिन्याच्या ग्रामसभेत त्यांनी बोलले होते, 2 दिवसात करतो असं. आम्ही त्यांना वारंवार त्याची विचारणा केली, ग्रामसेवकांना केली, सरपंचांना केली, भागातील सदस्यांना केली. आता हे पोटेसाहेब स्वतः सदस्य आहेत, त्यांना देखील आम्ही त्यांची विचारणा केली असता आता आमच्याकडे पावडर नाही आहे, ग्रामपंचायतीच्याकडे फंड शिल्लक नाही आहे, अशी काहीतरी कारणं सांगून आम्हाला टोलाटोली केली. त्यामुळं आज आमचा एक सहकारी मित्र बबन खोत ग्रामपंचायतमध्ये ह्या समस्येसंदर्भात विचारणा करण्यासाठी गेला असता त्याच्यावर आज शासकीय कामात अडथळा 353 दाखल करून त्याला ह्या आंदोलनाला दाबण्याची आणि आंदोलनकर्त्यांना नाहक खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची त्यांची तयारी आज त्यांना हे झाली, सार्थ झाली आहे. पण त्याला जरी अडकवलं असलं तर बाकीचे आंदोलनकर्ते, भागातील कार्यकर्ते आणि भागातील महिला वर्ग यांनी असं स्पष्ट निवेदन दिलेलं आहे की आज जर ह्या विहिरीच्या सांडपाण्याचा जर निर्णय नाही लागत असेल तर आम्ही ते विहिरीमध्ये त्यांना कचरा टाकू देणार नाही. पूर्ण गावाला त्या कचऱ्याच्या समस्येचा त्रास होणार आहे आणि एवढं सगळं व्हायला पूर्णपणे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक जबाबदार असणार. उद्या आम्ही त्यांना आंदोलनाचं इशाऱ्याचं पत्र देणार आहे. आम्ही ठराविक दिवसात आंदोलनाची दिशा ठरवू आणि तुम्हाला कळवू. आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक गावसभेत सुविधांची प्रत्येक वेळेला मागणी करून डासांच्या पावडरीचे, औषध फवारणीची, तणनाशकाची वगैरे मागणी करून देखील ते त्यांची पूर्तता करू शकत नाही. आणि जर कार्यकर्त्यांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी जर त्या सुविधांची मागणी करणं हे चुकीचं आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करणं ही जी त्यांची मानसिकता आहे त्याला बंधन घालणं कुठं तर शासकीय लेवलला शासकीय लेवलचा म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा हे करून गैरफायदा घेऊन आम्हाला कुठंतरी दाबण्याचा हे केला आहे, हे एक प्रयत्न आहे. आणि त्यांनी शासकीय लेवलला बोला.
आम्ही वारंवार ग्रामपंचायतीला अगदी तक्रारी सगळ्या बायका मिळून सगळी तक्रार केलो, 2-3 वेळा गेलो तरी आमचं करून दाद घेतले नाहीत. इथं येऊन त्यांनी सांगितले पाणी उपसा करतो आणि मुरुम टाकून देतो आम्ही आणि कंपाऊंड करून देतो म्हणून सांगितले. सांगून आता 1-1.5 महिने झाले तरी सुद्धा त्यांनी काय आले नाहीत. आता ढासं भरपूर वाढलेत, पोरं इकडे तिकडे वावरालेत, पोराशनी असं ढासं जाऊन जखमा व्हायला. ह्या आजी रोज समोर राहत्यात, गटरीच्या समोर, विहिरीच्या समोर आजी इथं कायम राहत्या. सकाळ संध्याकाळ दुपार रात्री सुद्धा इथंच झोपतात. त्यांनी त्यांना ढासं चावून त्यांना उठायला बसायला येईना. त्यांना दवाखान्याला रोज 8 दिवस झाले दवाखान्याला नेत आहेत त्यांनी. आणि आता ह्या समस्येला कोण तोंड देणार? आम्ही ग्रामपंचायतीकडे अगदी तक्रार नोंद विनंती करून सुद्धा त्यांच्याकडे आम्ही मागणी करून सुद्धा हे गुन्हा आहे काय आमची? ग्रामपंचायतला आम्ही कर भावते, दर वर्षाला आम्ही कर घेतोय. ज्या वेळेला आम्हाला गरज असते त्यावेळेला त्यांचे सहकार्य सुद्धा आम्ही करत असताना आमची काय गुन्हा आहे का? आमच्याकडे त्यांनी न्याय मागायला आम्हाला कोण आहे? ग्रामपंचायतीकडे जायचं काय गुन्हा आहे का आमचा? हा प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभा आहे आता.
नंतर मला खोटी माहिती तिने आपल्या सरकारद्वारे दिली आहेत. मी स्वतः BDO Mukesh madam यांना भेटलोय, ABDO सरांना भेटलो, त्यांना पण कुठल्याही प्रकारची माहिती तक्रार कुठे घेतली नाहीत. माझे वडील एक्सपायर होऊन आज 1.5 महिना झाला तरी मला मृत्यू दाखला दिला नाही. माझी सगळी शासकीय कामं तटलेली आहेत. कुणाचंही बर्थ सर्टिफिकेट देत नाहीत, डेथ सर्टिफिकेट देत नाहीत. विवाह नोंदणी माझी डिसेंबर 2021ला मी नोंद केलेली आहे विवाहाची, माझी पोचसुद्धा आहे. 2.5 वर्ष झालं माझा अजून कागद दिलं नाही, मॅरेज सर्टिफिकेट दिलं नाही. 10 वाजता ग्रामपंचायतमध्ये जातोय बंद आहे, 12 वाजता बंद, 3 वाजता ग्रामपंचायत बंद असते आणि रात्री 8 वाजता गेल्यावर ग्रामपंचायत कसं चालू असते? आज गेल्यावर बघतोय तर ग्रामपंचायत सदस्य असेसमेंट उतारा काढत आहेत.
फक्त सदस्यासाठी ग्रामपंचायत चालू आहे काय? साध्या नागरिकांचा हक्क आहे का नाही?
स्वतःसाठी चालू ठेवल्यात.
तू मला उद्या सकाळी भेट.
आम्ही गेलो की नाही
सकाळी ये ग्रामपंचायतमध्ये.
मी ग्रामसेवकांना पत्र पाठवलं, नाना कांबळे यांना पण सगळ्यांना पत्र पाठवलंय.
नानाला सांगा, नाना म्हणतोय चंदूला सांगा, तो तलाठी आहे तो हात कलंगड्यात आहे, हिथं या तिथे हात कलंगड्यात पोरासनी बोलवला, तिथनं परत आणलं.
माझ्याकडे सगळ्यांच्या पोस्ट सुद्धा आहेत. मी 2-2 दिवस पंचायत समितीमध्ये न जेवता सकाळी 10 ते 5 बसलेलो आहे. आणि जर तुम्हाला माझा विश्वास बसेल, मी हे पण सांगतो तुम्हाला की माझ्या वडिलांची डेथ झाली होती, मी स्वतः टायपिंग केलेलं आहे.
आणि
तुम्ही पंचायतमध्ये CCTV check करा ग्रामपंचायतमध्ये. मी काल स्वतः टायपिंग करून स्वतः अर्ज मी स्वतः स्वतः भरला ऑनलाईन. तिथं तुमचा डाटा ऑपरेटर नाही, डाटा ऑपरेटर का नाही तर 5,000 पूर्वी पगार देणार आहे म्हणून. अरे इतक्या कमी पगारमध्ये कोण काम करणार तुमच्या इथं डाटा ऑपरेटर म्हणून? आणि डाटा ऑपरेटर नाही म्हणून तुम्ही कोणाची कामं करणार नाही आणि सदस्यांची मात्र कामं होतात. सही शिक्का रात्री 10 वाजता मिळतो
पैसे द्या की फोटो
अरे
तुम्हाला,
घ्यायचे.
तोंड बघून पंचायती कामं
हा.
रात्री 10 वाजता सही शिक्का तुम्हाला कसा मिळतो ग्रामसेवकचा आणि सरपंचचा?
करत्यात, येऊन राहिलेल्याच नाही नोकऱ्या लावत्यात आणि स्वतःचे मतदान घेतात आणि त्यांनाच नाही पार्वती हिंडायला लावत्यात. पोरं किती खोतवाडीतली खोळी करून ठेवल्या सरपंचानी. एक एक पोरं आपली कामाला दुटी लावली नाहीत बरं.
बस.
आणि माझी.